सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यासमोर ईडीचा खटला आला की त्या सुनावणीची चर्चा होतेच. तशीच चर्चा पुन्हा झाली, कारण पुन्हा एकदा भूषण गवई यांनी ईडीला कडक शब्दात फटकारला आहे. तामिळनाडू स्टेट मार्केटिंग कॉर्पोरेशनमधील हजार कोटींच्या घोटाळ्याच्या प्रकरणावर आज चौदा ऑक्टोबर रोजी सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली. यावेळी सर्वोच्च न्यायालयाने प्रवर्तन संचालनालयाला म्हणजेच ईडीला कठोर शब्दात फटकारलं. भूषण गवई यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाने ईडीला थेट प्रश्न केला की जेव्हा राज्यातील पोलीस या प्रकरणाचा तपास करू शकतात तर ईडीने हस्तक्षेप करण्याची गरज काय होती? या राज्याच्या अधिकार क्षेत्रावर अतिक्रमण नाही का? अशा प्रकारे ईडीच्या कामावर पुन्हा त्यांनी प्रश्नचिन्हच उपस्थित केला आहे. ईडीने मार्च दोन हजार पंचवीस मध्ये तामिळनाडू स्टेट मार्केटिंग कॉर्पोरेशनच्या चेन्नई मुख्यालयावर छापे टाकले होते. ईडीने या कारवाई दरम्यान संगणक आणि इतर दस्तऐवज जप्त केले होते. दारूच्या किमतीमध्ये फेरफार, टेंडर प्रक्रियेत गैरव्यवहार आणि लाचखोरी केल्याचा आरोप ईडीने केला होता. ही संस्था तामिळनाडू राज्य सरकारची संस्था असल्यामुळे ईडीने केलेल्या कारवाईची चर्चा झाली होती. तामिळनाडूमध्ये द्रमुक इंडिया आघाडीची सत्ता आहे. अशा सरकारी संस्थेबाबतच्या प्रकरणात ईडीने कारवाई केल्याने याची चर्चा झाली आणि हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं. यावरच भूषण गवई आणि न्यायमूर्ती विनोद चंद्रन यांच्या खंडपीठासमोर आज या प्रकरणावर सुनावणी झाली आणि या दरम्यानच हे सर्व घडलं. सुनावणी दरम्यान न्यायालयाने विचारलं की राज्य पोलीस या प्रकरणाची चौकशी करू शकले नसते का? ईडीला हस्तक्षेप करण्याची आवश्यकता का वाटली? राज्यात कायदा व सुव्यवस्था कोण राखतं? यामुळे देशाच्या संघीय रचनेवर काय परिणाम होईल? या दरम्यान मुख्य न्यायाधीश गवई म्हणाले की गेल्या सहा वर्षात मी ईडीच्या तपासाची अनेक प्रकरणं पाहिली आहेत, पण त्यावर काही बोललो तर उद्या ते सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनेल. यावर ईडीची बाजू मांडणारे अतिरिक्त solicitor general S V Raju म्हणाले की महोदय, सोशल मीडियावर आमच्या बाजूने कोणी बोलतच नाही, हाच आमचा खरा आक्षेप आहे. तामिळनाडू स्टेट मार्केटिंग कॉर्पोरेशनच्या वतीने ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल यांनी ईडीच्या कारवाईवर तीव्र आक्षेप घेतला. ते म्हणाले की सरकारी संस्थेवर अशा प्रकारे छापा टाकला जाऊ शकतो का? तपासाचा आदेश स्वतः या संस्थेने दिला होता, तरीही व्यवस्थापकीय संचालकाच्या घरावर छापा टाकण्यात आला, एफ आय आर नोंदवला आणि लगेच ईडीची चौकशी सुरू झाली. हे आश्चर्यकारक आहे. ईडीने संगणक जप्त केलं हे धक्कादायक आहे. ईडीला जर कोणती माहिती होती तर स्थानिक पोलिसांना का देण्यात आली नाही? यावर ईडीच्या वतीने अतिरिक्त solicitor general S V Raju म्हणाले की तामिळनाडू स्टेट मार्केटिंग कॉर्पोरेशनमध्ये मोठ्या प्रमाणावर आर्थिक गैरव्यवहार झाले आहेत. आतापर्यंत सत्तेचाळीस एफ आय आर नोंदवले गेले. यावर कपिल सिब्बल यांनी प्रत्युत्तर दिलं की बहुतेक सर्व एफ आय आर आता बंद झाले आहेत, त्यामुळे ईडीचा हस्तक्षेप न्यायसंगत नाही. संघराज्य संतुलन बिघडत आहे का? त्यावर खंडपीठाने अखेर ईडीला विचारलं की तुमची कारवाई राज्य पोलिसांच्या अधिकार क्षेत्रावर अतिक्रमण नाही का? जर प्रत्येक राज्य प्रकरणात केंद्राच्या एजन्सी अशा प्रकारे हस्तक्षेप करणार असतील तर यामुळे देशाच्या संघराज्य रचनेवर गंभीर परिणाम होऊ शकतो. अशा प्रकारे या प्रकरणावरून पुन्हा एकदा भूषण गवई विरुद्ध ईडी असा सामना सुप्रीम कोर्टात पाहायला मिळाला. याआधीही ईडी संबंधित प्रकरणावर बोलताना भूषण गवई यांनी कडक शब्दात ताशेरे ओढले होते.
एकदा तर महाराष्ट्रात झालेल्या ईडीच्या कारवायांसंदर्भातही भूषण गवई यांनी उल्लेख सुनावणी दरम्यान केला होता, त्याची देखील जोरदार चर्चा झाली होती. आता पुन्हा एकदा भूषण गवई यांनी ईडीला चांगलाच झापलं आहे आणि प्रश्नचिन्हही उपस्थित केले. एकूणच भूषण गवई यांची सुनावणी, ईडीबद्दल त्यांचा आक्षेप याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.